नीचे झुको, मुझे आता है सब कुछ.
खूप तुफान पाऊस आहे,
बाजूला केलंय, साईडला केलंय. तो पुढे ये.
वजनदार लोक बसायला.
गाडी अक्षरशः हादरत आहे, एवढा तुफान पाऊस आहे.
नाही ना गाडीला.
हाय हाय. आणि पूर्ण सगळ्यांनी गाड्या अशा साईडला लावल्या.
हे बघा, हे समोर गाड्या अशा लावलेल्या आहेत सगळ्यांनी आणि काही हुशार महाभाग जे आहेत ते म्हणजे या तुफान पावसामध्ये सुद्धा गाडी ड्राईव्ह करत आहेत.
हो
म्हणजे खूप जोरदार पाऊस आहे आणि गाडी अशी हालते,
हो. आणि मुळात बाजूचं सुद्धा काहीच दिसत नाहीये आणि समोर सुद्धा काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाहीये. म्हणजे आता हे म्हणजे रोडवरती नाही का, पूर्ण पूर्ण खूप भयानक पाऊस आलेला आहे मित्रांनो.
पूर्ण व्हाईट, पूर्ण पूर्ण
म्हणजे काही वेळ गाडी चालवत असताना असं वाटत होतं की समोर काहीतरी तुफान पावसाचं आभाळ आलेला आहे, पण ऍक्च्युली नाही का आता आम्ही मी घाबरलेलो होतो ज्यावेळेस वारा एवढा जोरात होता आणि जोरदार पाऊस चालू होता ना, तशी गाडी अशी हलते.
आभाळ वगैरे आलंय का? हो.
तर हा म्हणजे खूप भयानक असा अनुभव इथे आम्हाला बघायला मिळतोय.
आज
तर सगळ्यांसाठी म्हणजे एक सांगण्याची गोष्ट आहे की असं जर काही असेल, म्हणजे तुफान वेदर जर असेल तर आपण अलीकडेच थांबलं पाहिजे.
पावसाळ्यात
आम्ही थोडंसं सतर्कतेनं काय केलं, आम्ही थोड्या वेळात गाडी बाजूलाच केली मी, कारण समोर खूप जास्त हे होतं आणि वायपरचं लेवल, स्पीड लेवल जी आहे ती थर्डवर जरी करून सुद्धा ते काहीच दिसत नव्हतं.
तुम्ही वापस हो. आणि खूप खूप जणांनी
बेटर वे म्हणलं पार्किंग इंडिकेटर्स गाडीचे लावले आणि गाडी आता साईडला उभा केलेली आहे.
आणि खूप आमच्या माग आणि समोर पण खूप साऱ्या गाड्या लावलेल्या आहेत.
हो, बॅक साईडला पण गाड्या उभ्या आहेत आता आणि समोर पण गाड्या उभ्या आहेत.
विजा पण चमकायला लागल्या.
जोरदार कडाक्याचा पाऊस सुरू आहे. बघा हे म्हणजे याच्यातून दिसताना आपल्याला असं दिसतंय रोडवरून असं वाऱ्यांची वाफा म्हणा किंवा वारे कसे वाहत आहेत नाही का, खूप भयानक आहे. आता समोरच्या दोन गाड्या ज्या थांबल्या होत्या त्या आपल्या समोरच्या गेलेल्या आहेत. तर आता विचार करतोय मी समोर जावं किंवा नाही जावं, कारण हा खूप हवा खूप आहे, समोर पूर्ण असं पांढरं पांढरं सगळं दिसत आहे.
हवा खूप आहे, रस्ता पण दिसत नाही मुळात.
आणि ह्या दोघी थोड्याशा घाबरल्या आहे, स्पेशली श्रावू जरा घाबरली आहे.
मी मी नाही
तर हा म्हणजे खूप भयानक असा अनुभव.
आपण नाही का ते पिक्चर मध्ये बघितलं होतं, ते खालून ते घुसवते
हा काय काय
गाडीला.
जमिनीत, जमिनीत घुसवते ते गाडीला एक फंक्शन
हा ट्विस्टर ट्विस्टर टू पिक्चर बघितला होता आम्ही काही
हा आपण
ते आपल्या गाडीला आहे का?
दिवसाआधी. तर
आपण आपण आपल्या गाडीला लावून घेऊ.
तर त्या पिक्चरमध्ये काय होतं की गाडीच्या खाली नाही का त्यांनी असे दोन ग्रिल्स तयार केल्यासारखं केलं होतं आणि ते जमिनीमध्ये होल करून असं पक्क बसायचे ते. पण आता ते बघा समोरचा ट्रक नाही का असा लपकतोय.
बाजूला बा बा हो,
अरे यार
ट्रकला बसतोय म्हणजे गाडीचं काय
खूप जास्त आहे.
खूप भयानक आहे यार, गाडी हादरते.
हवा खूप आहे ना.
चालायचं का हळूहळू आपण?
बघूया बघूया बघूया.
हा थोडं थोडं हळूहळू चाल.
हम्म.
तर मित्रांनो म्हणजे भयानक असा एक्सपिरियन्स आहे हा. आणि आता थोडंसं वेदर जरा क्लिअर झालाय, तर आता गाडी काढली आहे मी. खरंच म्हणजे हो,
त्या गाड्या सगळ्या बाजूला साईडला उभं राहिल्यात.
श्रावणी आमची चांगलीच घाबरलेली होती. तर आता प्रवास परत एकदा चालू केलेला आहे आणि रस्त्यावर नाही का भरपूर असं कचरा येऊन पडलेला आहे नाही का. आणि बॅक साईडला पण नाही का ना. अशा वेळेस मित्रांनो पार्किंग इंडिकेटर्स लावूनच आपण गाडी ड्राईव्ह केलेली गरजेचं आहे आणि करायलाच पाहिजे, कारण रस्त्यावर काहीच दिसत नाहीये. आणि जेव्हा केव्हाही असं वेदर खराब होईल जास्त, म्हणजे हे तर खूप जास्त खराब झालेलं होतं. म्हणजे पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यामध्ये एवढं खराब वेदर बघितलेलं आहे.
पण पण आता आता जरा ठीक आहे ना?
आता म्हणजे हा आता बऱ्यापैकी क्लिअर झालेला आहे.
ठीक आहे. हा हा हा.
तर असा एक एक्सपिरियन्स आता आज आपल्यासोबत घडलाय. तुम्ही बघू शकता त्या साईडला बघा शेतामध्ये किती पाणी जमा झालेलं आहे.
आता
म्हणजे विदिन म्हणजे हार्डली एक वीस पंचवीस मिनिटं पण पाऊस हे झाला, वीस पंचवीस मिनिटाचाच पाऊस पूर्ण राडा केलेला पावसाने.
थोडाच हो पडला नाही
म्हणजे ते म्हणतो ना आपण की बा आता पावसाचे
गणेश दाखव.
पूर्ण पूर्ण
दिवस कमी झालेले आहेत, पावसाचे घंटे पण कमी झालेत, पण पावसाची जी तीव्रता आहे ना ती जास्त झाली आहे मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडत आहे. म्हणजे तो सुरुवातीला चार चार दिवस पाऊस पडायचा, तो आता दोन घंट्यातच पाऊस पडतो आणि त्यामुळे नाही का भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे ना जरा.
थोड्याच. काय झालंय हो?
तर मित्रांनो या ठिकाणी नाही का जे वादळ आलेलं होतं नाही का समृद्धी महामार्गावरती, तुम्ही बघा समोर जे समोर बघा हे कसं पडलंय नाही का. म्हणजे जे सूचना फलक आणि स्पीड लिमिट दाखवण्याचं जे हे होतं ना, हे पूर्णतः पडलेलं आहे या ठिकाणी. आणि जे ट्रक्स आणि मोठे जे गाड्या आहेत त्या गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत.
थांबल्यात
तर आजचा जो अनुभव आहे,
समोर. काय ॲम्ब्युलन्स आहे का कोण आहे?
पोलीस आहे का? आंबिल पोलीस आहेत.
पोलीस पोलीस पोलिसांची पोलिसांची गाडी आहे बहुतेक, ते थांबलेले आहेत या ठिकाणी.
हो, I think
तर असा एक भयानक असा अनुभव आज आपल्याला,
म्हणजे बघा तुम्ही किती ते हवा असेल, त्या हव्यानं हे डायरेक्ट पडलं खाली.
पोलीस आहेत.
हो खतरनाक, म्हणजे ते वाऱ्याचा किती वेग असेल नाही का, त्या वेगानं ते सगळं पडलं आहे. आणि खूप बरं बरं झालं ते पूर्ण पडलेलं नव्हतं, नाहीतर आपल्याला पण इथेच थांबावं लागलं असं जोपर्यंत ते क्लिअर होणार नाही तोपर्यंत नाही का. पण होप सो आपण काहीतरी चांगले कामं केलेले असतील, त्यामुळे आपण काय त्या ठिकाणी अडकलो नाही. आणि आता परत आपला जे मार्ग आहे, मार्गक्रम तो आपला सुरू झालेला आहे. तर आज जरा भयानकच एक्सपिरियन्स मिळा बघायला मिळाला.
येताना पण ऍक्सिडेंट.
आणि हार्डली एक तीन तीन चार किलोमीटरचा डिस पॅसेज होता याच्यामध्ये तो पाऊस होता भयानक. तर आता आम्ही इथे नाही का म्हणजे थोडंसं समोर गेल्यानंतर एक डिझेलचा पेट्रोल पंप भेटलाय, त्या ठिकाणी थांबलो आहे आणि मस्त कुल्फी खाण्याचा आनंद आम्ही घेतोय. त्या दोघी जणी बघा तुम्ही, श्रावणीनं जरा वेगळ्याच कलरची घेतली आहे
पिंक कलर
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी बघा. म्हणजे मुलींना नाही का पिंक
स्ट्रॉबेरी. आणि मी सगळ्यात छोटी असल्यामुळं
पिंक कपडे पाहिजे, सगळंच पिंक पाहिजे, आणि आता आईस्क्रीम पण पिंक पाहिजे. म्हणजे काय आता म्हणणार.
आणि मी मी सगळ्यात छोटी असल्यामुळं मी चॉकलेट फ्लेवर घेतलाय.
हम्म
ट्राय करायचा म्हणून हा घेतला.
कसा कसा काय काय
<laughs> मी सगळ्यात छोटी असल्यामुळं मी चॉकलेट फ्लेवर घेतलाय.
हम्म खूपच लहान बाळ आहे ना, घाबरली का नाही बघा.
मी नाही घाबरले, कारण की मी गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी उडणार नाही हे मला माहित होत.
हम्म कसं
<laughs>
हम्म
मी गाडी
टेस्ट करून मग खूप
आणि गर्दी भरपूर आहे,
खूप आहे, खूप आहे.
खूप गर्दी आहे. तुमच्या मागं मस्त दिसायला, सूर्य एकदम हे होत आहे. हम्म वा वा वा. हम्म
मी ट्रायल म्हणून
नो नो मला नको, तूच खा,
मी ट्रायल म्हणून हे वाला घेतला.
मला चॉकलेट आवडत नाही.
स्ट्रॉबेरी.
नो, कुल्फी लवर आहे मी. आता घरी जाईपर्यंत काय मागायचं नाही आणि म्हणायचं नाही मी तुम्हाला काही खाऊ घातलं नाही म्हणून. आईस्क्रीम तुम्हाला खायची होती आज, मिळाली आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे म्हणण्यापेक्षा रात्रीचे सात वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत पण अजूनही सूर्य अ, मावळलेला नाहीये आणि खूप सुंदर असं अ, दृश्य आपल्याला समृद्धी महामार्गावरती दिसत आहे. मग असे आपण खूप वादळ वारा पाहिला आपण आणि पाव जोराचा पाऊस पाहिला आपण. आणि आता तुम्ही बघा, सात वाजलेले आहेत, सव्वा सात झाले आहेत आणि किती सुंदर असं दृश्य आपल्याला या समृद्धी महामार्गावर दिसतंय. आम्ही एकदम निवांतपणे अ, गाडी चालवत मी जात आहे. अ, समोर थोडंसं वाटतंय की अ, पाऊस वगैरे आहे का काय, आता पाहू आपण समोर गेल्यानंतर काय वगैरे होतं नाही का. आणि थोड्या वेळा आधी मस्तपैकी यांना कुल्फी वगैरे पण खाऊ घातलेली आहे, त्यामुळं या दोघी पण आता फुल रिचार्ज आहेत नाही का, थकून अ, ज्या गेल्या होत्या दिवसभर. तर आता एक साधारणतः एकशे अ, दहा किलोमीटर जवळपास राहिलं आहे आमचं घर. अ, तर आम्ही पटापट आता अ, पोहोचतो थोड्या वेळात.
कुठं आलोय आता आपण?
पुलगाव, हा पुलगावचा एक्झिट आहे आता.
किती छान दिसतंय ना.
इथून पुलगाव आणि आर्वी. हा प्रत्येक एक्झिटच्या जवळपास नाही का लाइटिंग्स वगैरे असे ठरलेले, लाईट्स लावलेले, लाईट्स टावर्स.
हा.